Bhairavnathnagar ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त बिनविरोध सरपंच आणि सरपंच परिषदेच्या महिला जिल्हाध्यक्ष सौ. दिपालीताई फरगडे यांना चौथ्यांदा आदर्श सरपंच पुरस्काराने गौरवण्यात आले. लोकनेते खासदार भाऊसाहेब वाकचौरे मित्रमंडळ व साई अर्पण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात खासदार भाऊसाहेब वाकचौरे, प्रभावती घोगरे व रोहित वाकचौरे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध ग्रामपंचायतीमधून आलेल्या प्रस्तावांमध्ये सौ. दिपालीताई फरगडे यांचे नेतृत्व, सामाजिक कार्य, महिलांसाठी उपक्रम व ग्रामविकासातील योगदान विशेष ठरल्याने त्यांची निवड करण्यात आली. त्यांनी बिनविरोध निवडून आलेल्या नात्याचा वापर विकास कामासाठी प्रभावीपणे केला, हे विशेष. या पुरस्काराने त्यांच्या कार्याची पुन्हा एकदा पावती मिळाली आहे. गावच्या सर्वांगीण विकासात सातत्याने योगदान देणाऱ्या दीपालीताईंना चौथ्यांदा मिळालेला हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या कार्यक्षम नेतृत्वावर ग्रामस्थांचा विश्वासच होय. कार्यक्रमास अशोक मामा थोरे, जिजाबाई सातपुते, चंद्रभागा काळे, पांडुरंग लबडे, कांता शेळके, सीमा शिंदे, सुभाष शेळके, विमल थोरात, छाया थोरात, प्रदीप व ऋत्वी नरोडे, सुनील व विजय शिंदे, अण्णा पाटील फरगडे, श्रीराम फरगडे, मच्छिंद्र भावार, आयोजक सुरज शिंदे, प्रतीक गिरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपालीताईंच्या सातत्यपूर्ण आणि प्रेरणादायी नेतृत्वाला मिळालेला हा गौरव संपूर्ण भैरवनाथ नगरसाठी अभिमानास्पद ठरला आहे. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.